भारतीय पक्षाच्या आपल्या कंजर शहरामध्ये आणि उरण या मतदारसंघातील कंजर जागापासून पण सगळीकडं उत्तरी कामगार पक्षामधून काम, पक्षा, काम करणारे प्रीतम मात्रे दहा तारखेला भाजपशी झाल्यानंतर दाबोत बारा पर ते चौथ्या दिवसाच्या त्यांनी प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता लोकांच्याकरता सेवा देण्यासाठी नेत्यांमधून नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे सध्याचे या का कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो आहे की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिशियल्स जे आहेत त्यात माझी विरोधी पक्षनेते मात्र ज्यांचेसुद्धा एक सुसज्ज असं ऑफिस सुरू झालेलं आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते त्या नीटंबा त्यासाठी घ्या एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी तीस ते चाळीस वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात तरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जय मात्र म्हणून दो आम्ही दोन्ही दोघे एकाच ग्रामपद्धती आहोत एकाच वार्डातल्या गावांकोपऱ्यामध्ये जो खोपर गावाचं गाव आहे शिवाय खोपर शिवाय ते तिथं आणि या ह्याच्यातून असताना सुद्धा बाकी ठिकाणी आमच्या पक्षाचे आपापल्यामध्ये राजकीय लढाई होत असतील पण गौमान ग्रामपंचायत निवडणूक आमची ती बिनविरोध होत असते म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचार करून कधी जैन मत्रता पक्ष कधी माझा पक्ष असं पण अडीच अडीच वर्षा वाटून घ्या सदस्य संख्या वाटून घ्या गौमान ही मोठी ग्रामपंचायत असते पाच गावची गव्हाण बोलतो पण गव्हा कोपर शिवाजीनगर शहघर बोंपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतरपणानं विदाऊट एनी इलेक्शन आपण डीलवर निवडणुका होण्याचा प्रयत्न केला आहे आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत त्यामुळे काम करण्याचं आमचं गर्ज आहे ते किंवा वाढलेलं आहे कारण भारतीय जनता पक्ष पक्ष आता राहिलाच नाही देशाचा अख्ख्या पक्ष झालेला आहे जे पूर्वीपासून भारतीय जनता पार्टी स्पष्ट पोचलेलं आहे मजबूत झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता पनवेल मतदारसंघ आहे आमच्या आणखीन विक्रांत पाटील एक ते आमदार आहेत विधान परिषद तेही काम करतात बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्याच्या दृष्टीने की आम्ही सर्व देबा पाटलांचे रंगी इथे आहेत तुम्हाला बघा तोच वारसा आम्ही घरपूर चालला दिबापटलांचा आणि या दृष्टीनं जे काम देवा पाटील साहेबांनी केलं हक्कासाठी भांडले तेच काम आम्ही करणार आहोत पण आम्हाला आता मजबूत पक्षात होतो तो रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे इथे ती जागा माझी स्वतःची जागा दिली होती शेका पक्षाने दिली होती शेका पक्षात होतो आणि इथून कामकाज चालत होतो नवीन ज्यावेळी मी इथं बीजेपी मध्ये प्रवेश केल्यानंतर मी तिथला नवीन जो कार्यालय जो रिडेव्हलपमेंटला होता तो पूर्णपणे सुसज्ज करून दिलेला आहे तिथं अशाच पद्धतीचा कार्यालय केला तिथं ए सी आहे कॉन्फरन्स हॉल आहे सर्व काय आहे का मनात यावेळी बसत होतं पण ती कधी दोन हजार दहा पूर्वी त्याच्यानंतर मी सोडला तर मी त्याच पद्धतीने करून दिलेलं आहे कार्यालय का ती जागा रिडेव्हलपमेंट तो ऑफिस रामशेटीत दिलेला होता योगायोगात त्याचा रिडेव्हलपमेंट आला आणि मी त्याची रिडेव्हलपमेंट केली आणि सुसज्ज पण शेखाचा काय नाही शेखा पक्षाला ऑफिसमधून या ऑफिसवरून बाहेर काढलेलं नाही त्यांची सोय करून दिली आहे आणि काँग्रेसमध्ये ज्यावेळे गेलो त्यावेळेला त्यांची सोय केली आणि आता जे सुद्धा इथून भागपामध्ये आल्यानंतर त्यांनी शेखर पक्षी वसूल करून दिली अगदी त्यांना नव्हतो सुसज्ज असा केलं ज्याला स्वतंत्र इंटर हे गाला त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट कोणी असेल तो स्वतःचा कधी नुकसान करत नाही पण मला तिथं बसायचा होता मग मी गालात ते करून स्वतंत्र एंट्री केली वी मग जस सुसज्ज पाहिजे तसं केलेलं आहे मग तिथं फायदा किती होईल तोटा किती होईल हा तिथं विचार नाही केला आणि अतिशय सुंदर केला आणि हा कार्यालय जो आहे ना तो आता सुसज्जच आहे आणि जसं सांगितलं विक्रांत गेले का आपण जनतेचंच काम करतो शेटनी सुद्धा तेच सांगितलंय रामशक्ती आणि इथं कुठलाही मतभेद नाही कुठलाही हे नाही जो येईल तो आमचा कार्य करताय जेवढे येतील ते आम्ही त्यांना घेत राहू आणि आम्ही एक अति इथं चांगल्या प्रकारे काम करण्याची शिक्षणच्या संधी लोकांना लोक आम्हाला देतील असं मला वाटतं आणि कुठल्या प्रकारे आमच्या तुझ्या भाऊ नाही आता तीन आमदार आहेत ना आम्हाला आणि इतके ज्येष्ठ जे जिल्हा मानतो महाराष्ट्र राज्यात नाव आहे आणि आतूला आहे आमच्यासोबत आता पाटील सर आम्ही त्यांच्यासोबत जातो आणि काही मतभेद असतील ते आम्ही पूर्ण विसरून नव्या जोमाने कामात लागतो जसे पूर्वी पाटील साहेब करत होते तसा आम्ही काम आता इथं करतो असं मला हे वाटतो बाळासाहेब सुद्धा की त्यांना कधी एक दर पूर्वीपासून जय वाढते महाराष्ट्र कधीच बोललो तर आम्ही त्याला

विश्राई नाका गुरुशरणम इमारत पनवेल येथे भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते यावेळी आमदार श्री प्रशांत ठाकूर आमदार श्री महेश बालदी आमदार श्री विक्रांत पाटील माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे म्हाडाचे माननीय अध्यक्ष श्री बाळासाहेब पाटील रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी श्री अतुल दिबा पाटील माजी सभागृह नेते परेश ठाकूर माजी उपमहापौर चारुशिला घरत माजी नगराध्यक्ष श्री संदीप पाटील श्री माजी नगरसेवक गणेश कडू यांच्यासोबत सर्व सन्माननीय नगरसेवक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते खरं म्हणजे आज जनार्दन म्हात्रे यांच्या या ऑफिसचं उद्घाटन झालं त्या प्रसंगी आदरणीय आमच्या रामशेठ ठाकूर जी आमच्या सर्वांचे नेते आहेत नेता हा फक्त कुठेतरी त्यांचं वय असतं मोठा म्हणून नेता नसतो तो कर्तृत्वानेही मोठा असावा लागतो सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असावा लागतो त्याच्या मनाचं मोठेपण असावं लागतं तो पालकाच्या रोलमध्ये असावं लागतो हे सगळे गुण रामशेठ ठाकूर साहेबांच्या मध्ये आहेत आणि निमित्तानं रामशेठ ठाकूरांच्या हस्ते या श ऑफिसचं उद्घाटन झालं या कार्यालयाचं उद्घाटन झालं मला वाटतं भाऊ इतका चांगला योग शेठच्या चा हस्ते उद्घाटन होणं खऱ्या अर्थानं आपण त्या मनाने खूप भाग्यवान आहोत की अशा रामशेठ ठाकूरांच्या हस्ते हो उद्घाटन झालं खरं म्हणजे भाऊंचा प्रवेश भाऊ आम्ही जे मात्रेनं भाऊ म्हणतो भाऊ म्हणजे विक्रांतजींनी मगाशी सांगितलं भाऊ हे सगळ्यांच्या हृदयात बदल्याला एक साधा जमिनीचा कार्यकर्ता आहे जसं रामशेठ ठाकूर हा जेवढ्या मोठ्या पोझिशनला असले तरी त्यांचे पाय जमिनीवरती आहेत तसाच दुसरा कार्यकर्ता तसा स्वतःला नेता न समजणारा एक कार्यकर्ता एक नेता भारतीय जनता पार्टीमध्ये आला मी असं म्हणतोय आला आम्हाला काय वेगळे पण फारसं वाटत नाही कारण आम्ही अनेक वर्ष भाऊंच्या बरोबर शेकाबरोबर अनेक वर्ष पंचवीस वर्ष महायुतीमध्ये युतीमध्ये बी जे पी शिवसेना शेकापक्ष काम केले आमचे मनं खूप जुळलेली होती आणि ह्या विकास आम्ही या, या पनवेल विभागाचा करत राहिलो भाऊ तिकडे शेका पक्षात काही दिवस होते आम्ही इकडे भाजपत होतो इलेक्शन संपल्यानंतर किंवा इलेक्शनचे दोन चार महिने एवढाच आमचा दुरावा असायचा नाहीतर आम्हाला काय नवीन भाऊ नवीन नव्हते शेका पक्षाचे कार्यकर्ते नवीन नव्हते विचारधारा आमची सगळ्यांची काम करण्याची पद्धत एकच होती भाऊ नव्याने पक्षात आला असं मला वाटत नाही आणि चांगला सच्चा कार्यकर्ता आमच्याकडे आल्यामुळं अख्ख्या महाराष्ट्रात अनेक प्रवेश झाले असतील पण भाऊंचा प्रवेश जो आहे तो आम्हाला आमच्या घरातला परिवारातला प्रवेश वाटतो कुठे मॅच व्हायचं पॅच व्हायचं असा विशेष कधी येणारा नाही आहे आणि सगळ्यांना सांभाळून घेणारं नेतृत्व रामसेब ठकुरान साहेबांसारखं बसलं आहे त्यामुळं आम्हाला यात कुठलीच चिंता नाही आणि भाऊ आल्यामुळे ताकद तर शंभर टक्के दोदा गिर साखर पडली चित्र बदललं आणि अख्ख्या महाराष्ट्रातला मला असं वाटतं की हा विधानसभा मतदारसंघ किंवा उरण पनवेल किंवा हम्स रायगड जिल्हा असा आहे की इथं विरोधक विरोधक बनण्यापेक्षा आम्हाला विरोधक शब्दाने वापरायचा आम्ही जरी सत्तेत असलो तरी आमचं जे काम आहे ते विरोधकाला आम्ही कुठं शिल्लकच ठेवत नाही आमच्या कोणीतरी बोट टाकावा आम्ही असं वागतच नाही अजूनही आम्ही तिघेजण बसलो आहे कुठंही असं कोणी बोट करावं आमच्याकडं असं आमच्या आयुष्याची वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आम्ही कोणाला संधी दिली नाही त्यामुळे आम्ही अभिमानानं ताटपणे कधी कधी गर्वानं सांगू शकतो की यस आम्ही आमच्या पालक म्हणून आमचा गोल असेल आणि भारतीय जनता पार्टीची विचारधारा जो अंत्योदयाचा विचार आमच्या दीर्दयारींचा आहे तो शेवटच्या घटकाचं शेवटच्या गरीबाचं आश्रू पोचण्याचं काम जोपर्यंत आम्ही पूर्ण करणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पार्टीचं कार्य पूर्ण झालं असं मला वाटणार नाही या पद्धतीनं भाऊंचं जे आम्ही पुन्हा एकदा स्वागत करतोय आणि ह्या जनसंपर्क कार्यालयामधून ती काही वेगवेगळ्या वेगळी कार्यालय नाही की फक्त भाजपची तीन अनेक ठिकाणी रामसाहेब ठाकूर साहेब बोलले की या ठिकाणी नगरसेवकाला सुद्धा मी सांगितले की तुझं कार्यालय त्या विभागात असलं पाहिजे त्यामुळे प्रत्येकानं कार्यालय काढायचं तिथल्या तिथं त्या जागा तिथल्या तिथं त्या गरिबांच्या तिथे कामं झाली पाहिजेत या निमित्तानं काढलेलं हे जनसंपर्क कार्यालय आहे त्यामुळे प्रितम शेटना भाऊंना मनापासून या ठिकाणी मी ते शुभेच्छा देतो आणि या कार्यालयातून अनेक मोठी मोठी लोकोपयोगी कामं होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद ही एक नवीन नांदी असेल असं मला वाटतं कारण शेतकरी कामगार पक्षातून भाजपवासी दहा तारखेला झालेले आणि जुने भाजपचे सर्व कार्यकर्ते हे आज मला तितकेच आज म्हणजे तेवढ्याच पद्धतीनं आणि तेवढीच उपस्थिती आज सगळ्यांची लावली म्हणून मला वाटतं जे आम्ही मनोमिलन मेळावा एक लावणार होतो आज त्याची नांदी झाली आणि मनोमिलन आणि हे ये सगळं ह्याच्यासाठी लावणार होतो की आम्हाला जुना नवीन हे असं नको होतं आणि खरोखर ते आम्हाला करण्याआधीच भाजपच्या सर्वांनीच आम्हाला चांगल्या पद्धतीने सामावून घेतलं हे चित्र आज स्पष्ट दिसलेलं आहे असं मला वाटतं कारण आज उद्घाटनाला आदरणीय रामशेठजी ठाकूर साहेब आदरणीय भाऊ आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब आणि तीनही आमदार आणि सर्व इथे जिल्हाचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी असतील आणि सगळे नगरसेवक सगळी मंडळी सगळे सभापती ग्रामपंचायत सदस्य सरपंच जिल्हा परिषद सदस्य आणि सगळे बहादर कार्यकर्ते हे एक दिलाने आज इथे आले होते म्हणजे तुम्हाला सांगायला आवडेल की फक्त दोन दिवसाच्या तयारीवर हे हो कार्यालय आम्ही ओपनिंग केलं आणि त्याच पद्धतीनं त्याचं ओपनिंग झालं मला एक अजून एक याच्यातून सांगायचंय की जसं पूर्वी आम्ही ज्या पद्धतीनं आमची कामाची पद्धत किंवा आम्ही चळवळीतून घडलेली सगळी मंडळी आहोत तर त्याच पद्धतीनं हे कार्यालय आज सर्वांसाठी खुलं झालेलं आहे कारण येणारे किंवा असणारे नागरिकांचे प्रॉब्लेम किंवा कुणालाही कसली काही मदत असेल तर या कार्यालयातून ती शंभर टक्के सोडवण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत हे मी तुम्हाला सांगू इच्छितो कारण ज्या पद्धतीनं आता सगळ्यांचे आता नव्याने आता जूनला येणारी शाळा चालू होणार कोणाला ॲडमिशनचे प्रॉब्लेम असतात कोणाला काहीतरी दाखल्याचे प्रॉब्लेम असतात ही सुरुवात हे तर अगोदर करत आलो आहे परंतु या छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या परंतु आपल्या पाल्यांना म्हणजे त्या पालकांसाठी ही खूप मोठी अडचण असते तर या सगळ्या गोष्टी इथून सोडवल्या जातील असं मी सांगू इच्छितो आणि जे आमच्या सोबत आणि जे जे आज आले आज पुन्हा एकदा प्रवेश करते बरेच एकदा झालेले आहेत मग आमच्यासोबत आता असणारे कामोठेवासी असणारे कामोठ्यातील असणारे आमचे सगळेच मग खरात साहेब असतील अल्पेशजी असतील खान्या कॉलनीतून आमचे भगतजी असतील आणि इतरही ठिकाणाहून कारण ज्या दिवशी दहा तारखेला पक्षप्रवेश झाला त्या दिवशी सगळ्यांनाच स्टेजवर नेणं शक्य झालं नाही कारण जवळजवळ पाचशेहून अधिक पदाधिकारी त्याच्यात प्रवेश करते होते आणि ते शक्य नव्हतं परंतु बिचारे सगळेजण माझ्यावर बाबांवर आणि आमच्या पूर्ण टीमवर विश्वास ठेवून ही सगळी मंडळी पुन्हा एकदा आम्हाला भेटून त्यांनी आमची भेट घेतली आणि आज पुन्हा एकदा या प्रवेशाने आणि या उत्साहाने सगळे प्रभावित होऊन आज पुन्हा एकदा आमच्या कामोठ्यातील खरात साहेब आमचे सहकारी जुने आणि अल्पेशजी आणि ही सगळी मंडळी आज पुन्हा एकदा आमच्या सोबत भाजपमध्ये आलेले आहेत मी मनापासून त्यांचं भाजपमध्ये स्वागत करतो आणि काम करण्याची दिशा असणारी ही मंडळी आहेत त्याच्यामुळे कोणालाही अडचण आली किंवा कोणालाही अडचण येऊ नये यासाठी की मंडळी ऑलरेडी प्रामाणिक प्रयत्न करत आहेत आणि याही पुढे करतील असं मला मी तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं मी कोणालाही जबरदस्ती फोन करत नाहीये किंवा फोन करून बोलावत नाही मी तुम्हाला एकच वाक्य आज उघडपणे सांगतो की मला गर्दी नको मला दर्दी हवेत आणि ते दर्दी हे तुम्हाला इथून पुढे ज्या पद्धतीने आता दिसत आहेत इथून पुढे दिसतील कारण आमचे काम करण्याची पद्धतच वेगळी असं म्हणणार नाही आम्ही सगळ्यांना आपल्यास करून नेहमी किंवा मान सन्मानाने आम्ही त्यांना घेत असतो किंवा कामाची पद्धत आमची तशी आहे ही आम्हाला शिकवण आहे त्याच्यामुळे मला वाटतं इथून पुढे मला माहीत नाही कोण येतील कोण नाही येणार परंतु आमच्या कामावर प्रभावित होऊन शंभर टक्के जास्तीत जास्त लोक येतील एवढं मला सांगायचं जो सा। की वरिष्ठ नेते ज्या पद्धतीनं निर्णय घेतील किंवा आता ज्या पद्धतीनं वरिष्ठ नेते आम्हाला सांगतात कामाला काम करण्याची पद्धत सांगतात मला वाटतं शंभर टक्के हे सगळ्या मंडळींना न्याय मिळेल असं मला वाटतं नाही तुम्हाला हे सांगतो की वरिष्ठ नेते मंडळी याच्यात सांगतीलच परंतु तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो मी मगाशीच सांगितलं की माझ्यासोबत येताना मी कोणाला काही मिळेल हे सांगून अजिबात आणलेलं नाही किंवा त्यांना काहीतरी वचन देऊन मी गर्दी दाखवायला असंही केलं नाही ते आपल्या सन्मानाने आलेत आपल्यासोबत येताना त्यांनी विचार केलाय की बाबा काम करण्याची पद्धत आहे भाऊंची म्हणजे वडिलांची पद्धत आहे मी काम करण्याची पद्धत आहे काही आणि आमचे सहकारी गणित जी असतील ही काम करण्याची आमच्या ज्या पद्धती आहेत आणि आम्ही सगळ्यांना समावून काम करून घेतो त्यामुळे आणि शेका पक्षातही आम्ही जेव्हा काम करत होतो आम्ही कुठल्याही पदाची अपेक्षा ठेवून कधी काम केलं नाही आता त्याच अपेक्षेने आम्ही पुन्हा आलो काही जण विचारतायत की तुम्ही आता गेलाय हो, की तुम्हाला कोणतं पळत काय मी कुठलंही आता माझं इलेक्शन आहे का मी सांगा त्याच्यामुळे आम्ही काम करणारी मंडळी काम करू आणि मग पक्ष नेतृत्व ठरवेल की कोणाला काय द्यायचं होईल पण होईल न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री